नमस्कार मित्रांनो, तर lakaht ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की छत्री सूर्याला सांगत असतात की डॅडीने तुझ्यासाठी निरोप पाठवले, संक्रांतीनिमित्त आपले रुसवे फुगे मिटवून आपण दोघं परत एकत्र येऊया. हे ऐकताच सूर्या म्हणतो की हो छत्री, पण मी खरंच डॅडींवर खूप चिडलोय. छत्री म्हणतात की हो, अरे तू डॅडींवर चिडून इकडे आलास हे डॅडींनी खूप मनाला लावून घेतलंय, कालपासून ते कोणाशी बोलत नाही आहेत, तू आलास तर बरं होईल आणि संक्रांतीनिमित्त तुमच्या दोघांमधलं बोलणंसुद्धा होईल. हे ऐकतात सूर्या म्हणतो की ठीक आहे छत्री, तुम्ही जावा, आम्ही बघतो. छत्री तिथून निघून जातात. सूर्या तुळजाला म्हणतो की अगं तुळजा, काय करावं काही कळत नाही आहे, कारण डॅडींशी बोलणं तर व्हायलाच हवं, भाग्याशी ते काय असं वागले हे सुद्धा मला कळेल. तुळजा म्हणते की हो सूर्या, आपण जाऊया, आपण त्यांना प्रश्न विचारूया. हे म्हणतात ते दोघंजणंसुद्धा जायला लागतात. तेव्हा ते सूर्या गेल्यानंतर तुळजा म्हणते की सूर्या, तुला तर गेलंच पाहिजे, पण यावेळेस मी तुला यासाठी नेतीये की डॅडींच्या विरुद्ध माझ्याकडे पुरावेसुद्धा आहेत, त्यांचं आज मी पितळ उघडं पाडणार, त्यांचा खरा चेहरा तुझ्यासमोर आणणार, म्हणून मी तुला तिथे घेऊन जाते. आणि यावेळेस डॅडी तुझ्याशी खोटे बोलू शकत नाहीत, कारण यावेळेस माझ्याकडे पुरावे आहेत, असं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे राजू, भाग्या सगळेजण लाडू वळत बसलेले असतात. तेव्हा सूर्या म्हणतो की झाले का लाडू वळून? तेव्हा राजू म्हणते की हो झाले. तेव्हा सूर्या म्हणतो की उरका लवकर, आपल्याला डॅडींच्या घरी जायचं आहे. धनू म्हणतो की अरे दादा तुम्ही जावा, मी चिन्याच्या घरी लाडू देऊन आले, अरे त्यांची आईची तब्येत बरी नाही आहे ना, त्यांनी बनवले नसतील. सूर्या म्हणतो की ठीक आहे. तुळजा म्हणते की कोणीही कुठेही जायच्या आधी आपण आपल्या घरातली संक्रांत सेलिब्रेट करायची, मगच जायचं. सूर्या म्हणतो हो. असं म्हटल्यानंतर ते सगळं आपापल्या उरकायला लागतात. इकडे डॅडींच्या घरी तेजू लाडू वळत बसलेली असते आणि शत्रू येतो. शत्रू आल्यानंतर डॅडी बघतात की तो सकाळ सकाळी एवढ्या लांबून कुठे येतोय. तेव्हा ते विचारतात की चिरंजीव आत्ता कुठून आलात? तेव्हा शत्रू म्हणतो की हो इथेच होतो, एका जमिनीच्या व्यवहारासाठी गेलेलो असतो. तो ज्या मुलीला भेटायला गेलेलो असतो ते छत्रीला माहीत असतं, तो डोळा मारतो छत्रीला, हे डॅडी बघतात. डॅडी म्हणतात की मग काय झालं का जमिनीचा व्यवहार? तेव्हा शत्रू म्हणतो की नाही, जमीन चांगली होती पण व्यवहार काय बरोबर नव्हता म्हणून मोडला, असं म्हणत तेव्हा तो म्हणतो की आलो मी किचनमधून पाणी पिऊन, म्हणून तो किचनमध्ये जातो. तेजू लाडू वळत असते, तो मागून जातो. तेजू एकदम भीते. शत्रू म्हणतो की अगं काय भीती आहेस, तुझा नवराच आहे ना, अजून कोण आहे? तेव्हा तो तोंड आवासून म्हणतो की तू जे लाडू केलेस ना ते चार मला अजून झाले नाहीत, काय करत होतीस तू? तेजू म्हणते की तुम्ही दारू पिलाय. ती नाकाला आपला पदर बांधते. शत्रूला खूप राग येतो की आपल्या नवऱ्याची तिला किचाळी येते, म्हणून तो म्हणतो की आत्ताच्या आत्ता लाडूचं गरम ते माझ्या तोंडात घाल, नाही तर तुझं काही खरं नाही. तो तिला मारायला जाणार इतक्यातच त्याच्या दोन्ही आया येऊन भांडण करायला लागतात की तू एवढा वेळ गॅस का चालू ठेवलास? तेजू मात्र बाजूलाच राहते आणि यांची भांडणं लागतात. शत्रूला काय करावं काय नाही हे कळतच नाही. तेजू मात्र आनंद घेत हसत बसलेली असते. त्यांची एवढी भांडणं टोकाला पोहोचतात की तिथे डॅडी येतात. डॅडी म्हणतात की तुम्ही तुमच्या बायकांची भांडणं मिटवून घ्या, मी काही यात पडणार नाही, माझा बापसुद्धा यातच गेला, म्हणून ते काही न बोलता निघून जातात. शत्रूसुद्धा तिथून काढता पाय जातो.
डॅडी बाहेर बसल्यानंतर आपल्या आईचा फोटो दाखवत म्हणतात की अरे माझं लहानपण यातच गेलं. माझ्या बापाच्या दोन बायका होत्या, त्या बापाशी कसा कसा भांडायच्या आणि सगळा राग माझ्यावर काढायचा. माझं अख्खं बालपण मारखान्यातच गेले. तुझी तरी अजून एकच आहे बाबा, तू बाबा सांभाळून घे आणि तुझं तू बघून घेत जा. शत्रू म्हणतो की आता ह्यांचं अति होत चाललं, ह्यांचं आपल्याला काही ना काही करायलाच हवं. डॅडी म्हणतात की आम्ही काही ह्या बायकांच्यामध्ये पडणार नाही, तुम्हाला काही करायचं असेल तर तुम्ही करा. शत्रू म्हणतो की पण डॅडी हे असं किती दिवस चालणार? डॅडी म्हणतात की ह्यांचा आज मी निकाल लावणारच. म्हणून ते शालन मालन म्हणून मोठ्या मोठ्याने ओरडतात. लाडू वळून बाहेर तेजू घेऊनच येत असते. त्या दोघे आल्यानंतर डॅडी म्हणतात की ते तिळाचे लाडू झाले आहेत ना, आत्ताच्या आत्ता तुम्ही दोघे एकमेकांना भरवा आणि तुमचा विषय संपवून तुमची भांडणं मिटवून टाका. मिटवणार आहेत की नाही भांडणार? तेव्हा त्या दोघे म्हणतात की नाही मिटवणार मालक भांडण, काही झालं तरी हिच्याशी भांडण मिटवणार नाही मी. डॅडी म्हणतात की तुम्ही आमचं ऐकणार आहे का नाही? त्या तिथे सुद्धा चालू होतात भांडायला. डॅडींना काय करावं आणि काही नाही कळतच नाही. त्यांचे भांडण एवढ्या टोकाला पोहोचतात की डॅडींना काय करावं काहीच कळत नाही. त्या भांडणात शत्रूलाच लाडू चारायचे म्हणून ते गरम लाडू तेजूला शत्रूच्या नरड्यात टाकायला सांगतात. शत्रूचं तोंड भाजतं, शत्रू आपला तसाच लाडू खातो. डॅडी तिथून निघून जात. इकडे या सगळ्या हसत असतात. शत्रूला सुद्धा काय करावं कळत नाही, तो तिथून निघून जातो. इकडे सूर्या सगळेजण संक्रांत सेलिब्रेट करत असतात. एकामेकाला चांगले आशीर्वाद देऊन तिळगुळ देऊन आपला सगळा गोडवा मिळवत असतात. सगळ्या बहिणी देवाकडे प्रार्थना करतात की दादाला त्याच्या आयुष्यात सगळं व्यवस्थित होऊ दे आणि सूर्या देवाकडे प्रार्थना करतो की माझ्या बहिणींचं माझ्या घराचं सगळं चांगलं होते. सगळीकडे सगळं चांगलं चालू असतं. इकडे धनु चिन्याच्या घरी जाऊन लाडू घेऊन पोहोचते. लाडू दिल्यानंतर तेवढ्या चिन्या विकतचे लाडू घेऊन येतो. त्याचे वडील चिन्यावर चिडतात आणि म्हणतात की हे घे, घरात बनवलेले लाडू आहेत, हे खा, ते दुकानातले लाडू नकोत. चिन्या म्हणतो की मग हे माघारी देऊन येऊ का? वडील म्हणतात की तुझ्या बापाने दिलेले का आता माघारी कोण घेणार आहे, असं म्हणून त्यालाच ओरडतात आणि ते लाडू घरात ठेवायला लावतात. चांगला चिन्या धनुच्या नावाने ओरडत असताना वडील त्याला ओरडतात आणि तिथून हाकलून देतात. धनु घरातली कामं राहिलेली असतात म्हणून त्यांच्या घरात कामाला लागतात. तेव्हा चिन्याचे वडील म्हणतात की बघितलं, हा पाला असा चिन्या उंडगा, एक चांगली पोरगी बघून त्याचं लग्न लावून दिलं पाहिजे. आई म्हणते की नाही, तुम्ही नका बघू पोरगी, तुम्ही कसली तरी पोरगी त्याच्या गळ्यात बांधचाल, असं म्हणत त्या दोघांच्यात भांडणं मिटवायला लागतात. धनु काम करता करता बाहेर येते आणि त्यांची भांडणं मिटवण्यासाठी त्यांनाच तिळाचा लाडू भरवून त्यांच्यातलं भांडण मिटवायला लागते. त्याच्यातली भांडणं मिटतात. धनु आपली घरी जाते. सगळे आवरून आपल्या शत्रूच्या घरी जायला निघालेले असतात. इकडे सूर्या तुळजा गाडीवर बसून निघालेले असताना सूर्या बोरिंगप्रमाणे गाडी चालवत असतो म्हणून तुळजा त्याला बोलतो की सूर्या कसला अनरोमॅन्टिक आहेस रे, कुठेतरी ब्रेक लावावा, काय लावावं, तुला काहीच कसं कळत नाही. हे ऐकतात सूर्या फटाफट खूप फास्टमध्ये गाडी चालवायला लागतो. तेव्हा तुळजा घाबरते आणि म्हणते की सूर्या काय करतोयस तू, किती फास्ट गाडी चालवतोयस, तर इथून आत्ताच्या आत्ता मला गाडी चालवायला शिकव, असं म्हणून ती सूर्याकडे हट्ट करायला लागते.
हट्ट करतात. सूर्या तिला नाही असं म्हणून सांगत असतो, तेव्हा तिच्या हाताला लागतं. सूर्या खूप काळजीत पडतो. मांजा तिच्या हाताला लागून तिचा हात कापतो. सूर्या तिथे तिची काळजी घेत बसतो. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.